गोंदियाच्या सडक अर्जुनी तालुक्यातील डव्वा गावाजवळ शिवशाही बसला भीषण अपघात झाला. या अपघातात बारा जणांचा मृत्यू झालाय तर एकोणतीस जण जखमी झालेत.
गोंदियाच्या सडक अर्जुनीमध्ये झालेला हा भीषण अपघात. शिवशाही बसला झालेल्या अपघातामध्ये बारा जणांनी आपला जीव गमावला, तर जवळपास सव्वीस प्रवासी अपघातात जखमी झाले असून तीन प्रवाशांची प्रकृती गंभीर असल्याचं कळतंय.
बऱ्याच दहा स आठ ते दहा डेड बॉडी अडकून होत्या जवळपास, पण त्यातले काही लोक जिवंत होते. त्यातले आम्ही दोन तीन लोक बाहेर काढले आणि त्यांना लगेच रेफर केलं. काही लोक जे रेफर झाले पैकी जे किरकोळ जखमी होते त्यापैकी आमची जवळच पी एस सी आहे, पी एस सी डवा, तिथे आम्ही आठ लोक रेफर केले आणि दहा लोक आम्ही इथं आर एस सडक अर्जुनीमध्ये ग्रामीण रुग्णालयात रेफर केले. आणि बाकी जेवढ्या डेड बॉडी आहेत तर जेवढ्या आम्ही अंदाजे काउंट केले माझ्या जिथे जेवढ्या आम्हाला काढणं होतील तेवढ्या जवळपास दहा ते बारा डेड बॉडी आम्ही के टी एस गोंदियाला पाठवून दिल्या ॲम्ब्युलन्सने.
नागपूरकडून शिवशाही बस ही प्रवाशांना घेऊन गोंदियाच्या दिशेने येत होती. गोंदियाकडे येत असताना बसनं सडक अर्जुनी तालुक्यातील खजरी आणि डव्वा गावाजवळ एका दुचाकीला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान दुचाकीला ओव्हरटेक करताना चालकाचं बसवरील नियंत्रण सुटलं आणि बस उलटली. उलटल्यानंतर बस जवळपास वीस फूट घासत गेली आणि रस्त्याच्या खाली उतरल्याची माहिती आहे.
से दुपारी सव्वा बाराच्या सुमारास हा अपघात झाला आहे आणि अपघातग्रस्त ब- बस जी आहे ती अ, साकोलीवरून गोंदियाला येत होती आणि ज्यावेळेस अपघात झाला त्यावेळेस जवळपास चाळीसच्या आसपास प्रवासी या बसमध्ये होते. सध्याची आकडेवारी त्यानुसार अ, अकरा प्रवाशांचा यामध्ये अ, मृत्यू झालेला आहे आणि उर्वरित जे तीस ते पस्तीस प्रवासी आहेत त्यांचा गोंदिया येथे उपचार सुरू आहे आणि त्यांची प्रॉपर काळजी घेतली जात आहे.
या अपघातानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुःख व्यक्त केलंय. मृतांच्या नातेवाईकांना पंतप्रधान राष्ट्रीय मदत निधीतून दोन लाख रुपये आणि जखमींना पन्नास हजारांच्या मदतीची घोषणा केली आहे. तर काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील मृतांच्या नातेवाईकांना दहा लाखांची मदत जाहीर केली आहे.
देव करो ती सुखरूप राहावं अशी आमची इच्छा आहे आणि ज्यांना जी काय मदत आहे त्यांचे मुख्यमंत्र्यांनी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे त्यांना चांगली मदत देण्याचा आम्ही प्रयत्न करू, परंतु असे अपघात होऊ नये ह्याची पहिली काळजी घेऊ.
या दुर्दैवी अपघातानंतर देवेंद्र फडणवीस यांनी जखमींना मदत करण्याचे निर्देश दिले आहेत. सडक अर्जुनीजवळ शिवशाही बसचा अपघात होऊन काही प्रवाशांचा मृत्यू झाल्याची घटना अतिशय दुर्दैवी आहे. मृतांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. या घटनेत जे लोक जखमी झाले त्यांना खासगी रुग्णालयात उपचार द्यावे लागले तरी ते तातडीनं द्या असे निर्देश दिले आहेत. आवश्यकता भासली तर जखमींना नागपूरला हलवण्याची व्यवस्था करा, गोंदियाच्या जिल्हाधिकाऱ्यांना फडणवीसांनी सूचना केल्या. अपघातात जखमी झालेल्या प्रवाशांवर सडक अर्जुनी आणि गोंदियामध्ये उपचार सुरू आहे. अपघातामध्ये आतापर्यंत बारा जणांनी जीव गमावलाय. हा आकडा अजून वाढण्याची भीती आहे. Shahid Pathan, T V nine Marathi, Gondia.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.